भारुड म्हणजे काय? तर भारुड म्हणजे माणसाचा बहुरूढ भाव. तो जनमानसांमध्ये खोलवर रुजलेला असतो. रूढ असलेल्या श्रद्धा, परंपरा, भावभावना यांचे रूपक करून एकनाथ महाराजांनी हिताचा संदेश आपल्या सर्वांना दिला. काय मग मंडळी, ऐकू का एखादं भारुड? बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बया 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 बया.
अगं काय झालं बया?
नग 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 नग.
अगं पण काय ना ग?
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. अगं पण नवराच न ग म्हणतीया, असं झालंय तरी काय?
अव आता काय सांगू, मोडकच घर, तुटकच छप्पर.
अगं मग काय झालं?
अव मोडकच घर आणि तुटकच छप्पर.
अगं मग राहा की त्यात.
राहिली असती, पण त्यात माझ्या इटुरायाला देवघरच नाही, त्याचं काय करू? तिथं देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. अगं पण नुसत्या घरापायी कुणी दादला नको म्हणते व तवा.
नुसत्या घरापायी नवरा सोडाया मी काय खुळी दिसते वय ग?
नाही तर काय?
बरं सांगते, अजून बी कारण आहे ती समधी तुला गाऊन दाखवते.
सांग सांग.
फटकच लुगडं, तुटकीच चोळी.
अगं ती तरी कुठं मिळती या कुणाला?
अव फटकच लुगडं आणि तुटकीच चोळी.
अगं मग घे की शिवून.
शिवायचं तर मला बी कळतेच की, पण घरात शिवायला दोरा बिरा काय पाहिजे का न ग?
पाहिजे पाहिजे.
पण शिवायला दोराच नाही, मला दादला नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अगं पण निस्त्या घरापायी आणि लुगडापायी कुणी नवराच नग म्हणतंय वय तवा?
नुसत्या घरापायी आणि लुगड्यापायी मी कशाला बरा नवरा सोडीन? त्याला अजून बी लई म्हणजे लई म्हणजे लई कारण आहे ती.
अशी तुझी कारण आहेत तरी किती? एकदाशी सांगूनच टाक.
सांगते सांगते, तर ऐका. कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी.
बया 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 बया, ती तर लई गोड असती.
अव कळण्याची भाकर आणि नुसतीच आंबाड्याची भाजी.
माझ्या तोंडात तर अगदी पाणीच सुटलंय बघ.
एक दिवस खाल्ल्या गोडच लागती. रोज रोज खा बरं. बघू लागतं का गोड.
मी तर बाया खालीच असती. मी तर खालीच असती.
तूच खा, मला नाही जमत मग खायला. आणि आमच्या भाजीत ना तेलाची धार असती ना काय असतं. वर तेलाची धारच नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दुसरी पण नवरीच
हो रे हो रे हो. संसार दुःख मुळ चोहीकडे इंगळ आणि विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
अगं संसार म्हणलं म्हणजे भांड्याला भांड लागायचं, कमी जास्त होयाचं, म्हणून काय कोणी नवरा सोडतंय वय तेव्हा? एकामेकांनी समजून उमजून गोडी गुलाबीनं संसार करायचा की.
आलं आलं, आता माझ्या कसं समद ध्यानात आलं. डोळं कसं एकदम खडकन उघडलं.
बरं लवकरच उघडलं तर.
एका जनार्दनी समरस झाले.
बघ बरं, झालीच का नाही समरस?
पण तो रसच येते नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हो हो रे हो हो रे हो. धन्यवाद राम.